सुर्यनाथ गडाचा 17वा श्रावण महोत्सव सांगता निमित्ताने महंत मुक्तानंद महाराज यांच्या सह साधू संतांची उपस्थिती. श्री क्षेत्र डिग्रस, अंभोरे, मांगुळजे, रणखांब या पंचक्रोशीतील सुर्यनाथ गड देवस्थानचा 17वा श्रावण महोत्सव याही वर्षी मोठ्या उत्साहात पार पडला आहे. हरी भक्त परायण महंत मुक्तानंद महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून काल्याची कीर्तन सेवा पार पडली. संपूर्ण श्रावण महिन्यात विविध धार्मिक कार्यक्रम, विधी पार पडले आहेत. शिवलीलामृत, नवनाथ भक्तिसार, साई चरित्र, गुरुचरित्र, श्री हरी विजय आदी ग्रंथाची पारायण सेवा पार पडली. श्रावण महोत्सव सांगता निमित्ताने त्रिदिनी सप्ताहाचे आयोजन हरिभक्त परायण मुरलीधर बाबा रुपनर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. हरिपाठ, काकडा आरती, भजन, कीर्तन, प्रवचन असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. श्रावण महोत्सव सांगता निमित्ताने हरिभक्त परायण महंत मुक्तानंद महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनातून सुर्यनाथ गडाची महती सांगितली आहे. सूर्यनाथ बाबा हे शिवयोगी गोरक्षनाथाचा अवतार आहे. त्यांचे मंदिर जीर्णोद्धाराचे काम हाती घ्यावे असे आवाहन त्यांनी केले आहे. गेली 17 वर्षांपासून गडाचे सेवेकरी म्हणून हरिभक्त परायण भानुदास रुपनर महाराज यांनी सूर्यनाथ गडाची सेवा केली. त्यांना दशनाम जुना आखाडा सर्व साधू संतांच्या वतीने महंत ही पदवी बहाल करण्यात येत आहे, अशी घोषणा महंत मुक्तानंद महाराज यांनी केली आहे. महंत मुक्तानंद महाराज यांनी कीर्तनातून उपदेश देताना म्हटले आहे की भगवंताच्या प्रेमात पडावे, साधू संतांनी राजकारणात पडू नये, मन पवित्र ठेवा, प्रेमात वासना नको आणि वासनेत कधीच प्रेम नसते. श्रेष्ठ राजकारण समाजकारण करताना संगत चांगल्याची धरावी असा उपदेश त्यांनी उपस्थित भाविकांना केला आहे. श्रावण महोत्सव निमित्ताने सूर्यनाथ गडावर अनेक साधू संतांनी उपस्थिती दर्शविली आहे. महंत पारानंद सरस्वती, महंत तेजनाथजी, योगी बटुकनाथजी, योगी गोदावरीनाथजी, महंत वाल्मिकगिरी, महेशनाथजी आदी संत मंडळी उपस्थित होते. या श्रावण महोत्सव निमित्ताने गणेश तरुण मित्र मंडळ डिग्रस, महंत बुवाजी बाबा पुणेकर, सोमेश्वर तरुण मित्र मंडळ डिग्रस, काशीनाथ रावजी खेमनर, शरद राधू खेमनर, नितीन बाजीराव खेमनर, अनिल नाना शेरमाळे आदी दानशूरांनी अन्नदान केले आहे. सूर्यनाथ बाबा गड भक्ती परिवारातील रणखांब गावचे पहिलवान भाऊसाहेब गुळवे, कालीचरण यादवपुरी, बाजीराव खेमनर साहेब, साहेबराव केसू खेमनर, आबाजी खेमनर, गहिनाजी वावरे, बाजीराव जगनर, सोहेल आंधळे, भगवान नागाडे, महाकाल जालिंदर खेमनर, लहानू खेमनर, मीननाथ खेमनर, अण्णा हळनर, मच्छिंद्र हळनर, पोपट नान्नर, अशोक नान्नर, लहानू मदने, बाबासाहेब दुधाडे, शुभम काळे, पांडुरंग खेमनर, लहानू खेमनर, रामा धुळगंड, किसन धुळगंड आदी भाविकांनी श्रावण महोत्सव यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहे. जय हनुमान भजनी मंडळ डिग्रस, अंभोरे भजनी मंडळ, मालुंजे भजनी मंडळ, अंभोरे, डिग्रस, मालुंजे, कोळवाडे व पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी श्रावण महोत्सव निमित्ताने दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. नवनाथ वावरे यांनी सूर्यनाथ गडाचा इतिहास सांगितला तर सूर्यनाथ गडाचे महंत भानुदास महाराज रुपनर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले आहेत.
वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव.
महासत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वनाथ वावरे, संगमनेर.
सुर्यनाथगडचे महंत भानुदास महाराज यांना ही शाल ओढली जात आहे आखाड्याकडून. गडावर महंत पद प्रदान केलं जात आहे. महाराज आज सूर्यनाथ गडाच, आणि महाराज खरं सांगतो, हा डोंगर, हा रस्ता महाराज या महाराजांनी इथपर्यंत कसा आणला, काय आणला, आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे, रस्ता झाला, मग तो रस्ता आणला कसा, सोपं एवढं. आज 17-18 वर्षाचा काळ निघून गेला महाराज.
17वा
यापूर्वी कोण असेल मला माहित नाही.
कोणीच नव्हतं, कोणीच. संस्थापक अध्यक्षाचे आहेत महाराज भानुदास महाराज रुपनर.
आणि मी सरपंच साहेब तुम्हाला सांगतो, मला वाटतं इथे आपले थोडं मंदिराचं काम व्हावं अशी अपेक्षा ठेवते.
हो हो हो, चालेल.
तुमच्या आता हे वन खात आहे, हे वन खात आहे, पण काय प्रस्ताव ठेवता येईल, कसा ठेवता येईल, काय डोकं लावता.
हो
आणि ते काय संघटन एकदा झालं,
महाराज.
500 सह्या जर झाल्या तर एक काहीतरी घडू शकतं, वेगळं काहीतरी होऊ शकतं. पण इथं आपल्या सूर्यनाथ भगवंताचं मंदिर लई मोठं नको, पण छोटं का होईना, 11 बाय 11चं का होईना, एक छोटासा एक 10-15 फुटाचा सभा मंडप पत्र्याचा कसा का असेल ना तो व्हावा. आणि महाराजाला काय राहायला काही खोली नसली तरी चालेल, ती येडं कुठे राहील त्याचं काय. मला घेऊन डिग्रस असेल, मालुंजा असेल, आंबोरा असेल, रणखांब आहे, या पंचक्रोशीचा हा पर्वत आहे. आणि या पर्वतावर गजानन महाराज तुम्हाला सांगतो, तेव्हा आपण वेगवेगळ्या कामं वेगवेगळ्या प्रयत्न करत असतो, पण या देवस्थानसाठी कालीचरण महाराज सुद्धा आज यादवपुरी महाराजांच्या जागेवर आम्ही तुम्हाला बघतो. या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. आपल्या गावचं काही कमिटी मंडळ असेल तर मला आता आमचे आंबोऱ्याचे दादा आहेत, सगळी ही मंडळी आपण परिसरातील सगळी मंडळी आपल्या दिग्रस, मालुंजा, पट्ट्यातला किंवा इकडे आंबोरा असेल, रणखांब असेल, परिसर असेल, या परिसरामधून आज आणि बाबा सुद्धा या ठिकाणी आहेत, बिडवे महाराज आहेत, अजून सिद्धेश्वर महाराज असतील, बुवाजी बाबा देवस्थान असेल, सगळ्यांना धरून हे काही एकाचं नाही, हा खेळ एक नोहे एकल्याचा, म्हणूनही मेळ मिळवेला मुरलीधर बाबा वगैरे ही जुनी जाणती माणसं आहे. माझं काही एक मी कोणाचं नाव एक ते घेत नाही, पण आपण सगळ्यांनी मिळून या सूर्यनाथ गडला अनंत वर्ष झाले, कधीपासूनच हे देवस्थान असेल, त्यांनी शोधून काढलं नाही का?
शोधून काढलं नाही,
त्यांनी बसवलं?
नाही, पहिलेच होतं ते पुरातनच होतं.
पहिले चालेल नाही.
बसवलेलं नाही. मग मला सांगा, त्यांनी शोधून काढलं, याच्या पाठीमागे काहीतरी लॉजिक असेल का नाही? देवानं काहीतरी साक्षात्कार केला असेल, नाही तर इथं हा बाबा काय येतो, बाकीचे डोंगर नाही का? डोंगरावर का आपण जाती नाही का? तिथं कुठल्या दगडाला सिंदूर लावून करू देऊ त्याला, कोण येणार तिथं, कोण आहे? ती पावर असते महाराज, आणि ती पावर माझ्या बाबांना प्रसन्न झालेली आहे. मी खरं सांगतो, माझी पॉझिटिव्हिटी ना यापूर्वी वेगळी होती आणि फराळ खाऊस तर वेगळी होती. मागा बरं का, माझा फराळ खाऊस तर माझी वेगळी पॉवर होती. पण जेव्हा ते माझ्या बाबाने ती गाडी कशी आणली मी पाहिली, आणि रात्रंदिवस इथं बसून किंवा या मंदिरावर लक्ष ठेवून सूर्यनाथ गडाचं या ऐश्वर उभं एक एक ध्यान ठेवा सरपंच, माझा बाबा एक दिवस नसल, मी पण नसल, तुम्ही पण नसल, पण जोपर्यंत पिढ्यानपिढ्या येतील एक दिवस म्हणतील एक येडं होतं त्याने सूर्यनाथ गड उभा केला म्हणून. आणि खरं सांगतो, आता मला तर काही एवढं जमणार नाही, मी गाडी तिथपर्यंत आणेन भाऊ, फक्त त्याच्या पुढे काही येणार नाही. हा, पण
महाराज ड्रायव्हरच आहेत ना. नाही नाही
हा जसं काय असेल तसं मी या बाबा मुरलीधर बाबा काय, आणि पाकिट काय लई मोठं नको, पण डिझेल झालं पाहिजे फक्त, डिझेल भागलं पाहिजे.
नाही गाडी
हा बरं, बाकीचं मी काही घेत नाही. हा, पण डिझेल पाणी सुटून आपला हा 5-7 हजाराचं भरपूर होईल. हा, पण हे काय आता गाडी तिकडे आहे, बरोबर का नाही? आता तिचं काय चाललंय काय मला काही घेणं देणं काय. हा, मी सोडून दिलं सगळं, माझ्या बाबासाठी आलो आणि सूर्यनाथ बाबांसाठी आलो. तुम्हाला खरं सांगतो महाराज, मी तसं लय दंड, मी एवढा सोयीचा नाही आणि माझं कोणतं जमत नाही बाबा, खरं सांगतो, फार जमत कोणाचं जमत नाही सरपंच माझं. आणि ज्यांचं जमलं त्यांचं आहे का? अजून एक सांगायचं राहिलं, हा स्वयंपाक केला, स्वयंपाक झाला, हे अन्नदान कोणाचं आहे?
सामुदायिक परिवाराचा भक्त परिवार
समजा भक्त बरं
सोमनाथ बाबाच भंडार आहे. बाबांनी सहकार्य केलं.
तुमचं, हा ना, सगळ्या भाविक भक्तांच्या वतीनं अन्नदान आहे.
भाविक भक्त म्हणा ना.
खरंच काम आहे महाराज, आज खरंच श्रावण माझा कामी लागला, खरं सांगतो. आज महिनाभर लय कार्यक्रम केले आणि मला खरं सांगतो, त्या अनकाच्या डोंगरा खालीवर उतरलो, मला गोळे चढलेले पायामध्ये, मला उभं राहता येत नाही, फार नाही, माझी इच्छा सुद्धा नाही. मी म्हणजे बरं झालं एक खामतरी लावून ठेवलं माझ्या बाबांना.
खरं सांगतो, जे असं ते माझ्या उपयोगाला आला तो, पण खरंच माझ्या बाबांनी, आणि तुम्ही साथ द्यावं, तुम्ही सगळी मंडळी त्यांना साथ द्या. याला काहीच गरज नाही. हे येडे, खरंच येडे, इतकं येडे नाही या माणसाला, या महापुरुषाला, या साधूला स्वतःच्या प्रपंचाची चाड नाही.
शिवनाथ शिवनाथ शिवनाथ.
पण त्यांचं सुर्यनाथगिरी महाराज नाव ठेवायचं आजपासून, त्यांचं नाव सुर्यनाथगिरी महाराज नाव ठेवायचं. आणि मी आखाड्यातला परमहंस महंत आहे, मी पंचदश नामजोन आखाड्याचा साधू आहे. महाराजांचं नाव आजपासून सुर्यनाथगिरी महाराज नाव ठेवलं. हे गडाचं नाव सुर्यनाथ गिरी. आणि त्यांना आजपासून श्री महंत नावाची पदवी आखाड्यातर्फे पंचदश नामजोन आखाड्या समस्त आमचे सप्त आखाडे साती आखाड्यांच्याकडून त्यांना प्रदान करण्यात आली. आणि तो विधी, तो सोहळा मी आमच्या आखाड्यातल्या 100 साधूंना घेऊन एक दिवस पुरा करून दाखवेन. तरच नावाच्या मुक्तानंद गिरी महाराज. मला खूप अभिमान आणि खूप खूप मोठा अभिमान वाटलाय मला. आणि त्यांना माहिती आहे सगळा आखाडा माझ्या प्रेमात आहे, माझ्या विनंतीला मान देणार. आणि याच डोंगरावर इथं आपण 108 साधू घेऊन येणार. तुम्हाला खूप भव्य आणि दिव्य कार्यक्रम एक दिवस करू आपण इथे, आणि ते असा करू तुमच्या खिशातला रुपया न जाता करून दाखवेल. भावार्थ.
भाविक भक्त, त्याचबरोबर आज या श्रावण मासाची सांगता हरिभक्त परायण महंत मुक्तानंद महाराज यांच्या सुश्राव्य अशा काल्याच्या कीर्तनातून या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. गेल्या महिनाभरामध्ये या ठिकाणी नवनाथ पारायण असेल, साईचरित्र पारायण असेल, शिवलीला अमृत असेल, असे अनेक पारायण या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. हरिभक्त परायण आताच महाराजांनी जाहीर केल्याप्रमाणे महंत भानुदास रुपनर यांच्या नेतृत्वाखाली हा श्रावण मास गेली 17 वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे आणि दिवसेंदिवस या गडाचं महत्त्व, या सूर्यनाथ बाबांचं महत्त्व हे आपल्या डिग्रस असेल, अंभोरा असेल, मालुंजा असेल, जवळजवळ या सर्वच पंचक्रोशीमध्ये एक चांगलं नावलौकिक मिळालेलं आहे, एक नावारूपाला आलेलं देवस्थान आहे. मी महाराजांना सांगू इच्छितो, माझं वय फार काही नाही आहे, परंतु मी जी जुन्या जाणत्या माणसांकडून जी आख्यायिका वाचलेली आहे महाराज, ऐकलेली आहे, ती मी या ठिकाणी आज तुम्हाला सांगण्याचा छोटासा एक प्रयत्न करतो. आपला हा भारत देश स्वतंत्र होण्याच्या पूर्वीचा जो स्वतंत्रोत्तर जो काळ होता, त्या काळामध्ये अनेक थोर क्रांतिकारी सेनानी जे भूमिगत चळवळ करून स्वातंत्र्य लढ्यासाठी योगदान द्यायचे.
त्या काळामध्ये थोर स्वतंत्र सेनानी भाऊसाहेब संतुजी थोरात यांनी या परिसरामध्ये भूमिगत चळवळीचं काम करून देशाला एक स्वातंत्र्य लढ्याचं एक योगदान दिलेलं आहे. हे कधी आपण विसरू शकत नाही अशी आख्यायिका ऐकलेली आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस प्रभू श्रीरामचंद्र श्रीलंका ते नाशिक या प्रवासामध्ये असताना या डिग्रस गावातून गुप्तलिंग मंदिर असेल किंवा सुर्यनाथ बाबा देवस्थान असेल, या देवस्थानाला या प्रभू श्रीरामचंद्र लक्ष्मण सीतामाईंचे चरणस्पर्श होऊन ही जागा पवित्र झालेली आहे अशी आख्यायिका आम्ही ऐकतोय. ती पुढच्या पिढीला ती आपण सांगितली पाहिजे असं एक माझं एक प्रामाणिक मत आहे. त्याचबरोबर याच्या सह्याद्रीच्या ज्या डोंगर रांगा आहेत त्या डोंगर रांगातल्याच या उपडोंगर रांगा म्हणून या डोंगर रांगा या सलग या आपल्या नगर जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जातात, म्हणून या सह्याद्रीच्याच या रांगा आहेत आणि या सह्याद्रीच्या रांगामध्ये हे सुर्यनाथ बाबाचं देवस्थान आहे. हे आपलं खूप मोठं भाग्य आहे आणि त्याचा नावलौकिक वारसा आहे. त्यासाठी आपण महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आज तन मन धन अर्पण करून या सुर्यनाथ बाबाच्या देवस्थान विकासासाठी आपण हातभार लावला पाहिजे. ती खरी एक आपल्या गावचं एक वैभव ठरेल अशी मी विनंती करतो. आणि या भक्त परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व साधू संतांचं, आलेल्या सर्व भाविकांचं, भजनी मंडळाचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो, धन्यवाद. यानंतर बांधवाची महाराज थोडक्यात आपलं आभार व्यक्त करतील.
हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने जे आलेले सर्व भाविक मंडळी, सर्व भक्त परिवाराचे, साधू संतांचे, महंतांचे आणि गावकऱ्यांचेही खूप खूप धन्यवाद. आणि भजनी मंडळांचं मी डबल स्वागत करतो का त्यांनी मला भरपूर साथ दिली, त्यांच्यामुळे हे आज पब्लिक हे सगळं काही आलेलं आहे. पोळ्याच्या दिवसाला लय तर लय 2 ते 3 माणसं येत होते महाराजवरती, त्याच्यावर आज ह्या पोळ्याला आम्ही असं बघतोय आणि गाव बी बघतोय का एवढी पब्लिक आलेली, त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानतो आणि मीडियावाल्याचे त्यांचे पण धन्यवाद मानतो आणि संपतो.
या वर्षी इतकं वेदना अशा पद्धतीने झालेलं आहे की येथील जे काही भजनी मंडळ आहे त्यांनी या सुरनाथ बाबाच्या गडावर असं काही महिनाभर भजन कीर्तन किंवा त्याची योग साधना जी काय आहे, साधूचे संगती म्हणून मार्गगती आकळावा श्रीपती येणे पंते, असं सुरनाथ गड या गडावर याचं महत्व असं आहे की इथं कुठल्याही प्रकारे कुणाचीही गाडी येत नव्हती आणि ज्या दिवशी गाडी चढवायचा प्रयत्न केला एक जणांनी तर ती पिकअप अर्ध्या घाटात अडकली आणि दुसऱ्या दिवशी 11 वाजता मी JCB घेऊन आलो, त्याच्यामध्ये कितीतरी माय मावल्या होत्या, त्या बाबांनी असं झेलून धरलं. ती गाडी अशा ठिकाणी होती का तिथं कुणालाही वाटणार नाही की गाडी इथं थांबेल, पण बाबाचं इतकं सत्व आहे का त्या सत्वाला पारावार नाही. ज्याला समजलं त्यांनी इथं ठाण मांडलं आणि याची सगळ्यांना रस्ता दाखवून दिलेला आहे. आपण सर्वांनी काय केलं पाहिजे, सर्वांनी मिळून या बाबांची सर्वांनी साथ दिला पाहिजे. सरपंचाला माझा रणखांबचे आम्ही सरपंचचे, तसंच या सरपंचाला पण सांगतो, तुम्हाला आमच्याकडून काही मदत लागली तर मागा, पण इथं चांगल्या प्रकारे लक्ष देऊन 11 बाय 11चं शेत हे मंदिर बनवा. याच्यामध्ये बाबांनी पहिल्यांदा काय सांगितलं, 5001 राहील, दुसऱ्यांदा माझा 11,111 रुपये राहतील. तुम्ही सुंदर अशा पद्धतीनं मंदिर बांधा आपली.
चालन, गरज पडली तर तुमच्याकडून पण मदत घेऊ.
खूप खूप धन्यवाद गुरु महाराज. पैलवान आहेत, आपल्या महाराष्ट्रात गाजलेले केसरी पैलवान आहेत ते, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आणि शेवटचा एक सत्कार राहिला तो म्हणजे आमच्या मातोश्रींचा सत्कार आपण घेऊ ना. आणि मातोश्री साहेबांनी एवढी महाराजांना साथ आहे, खरं सत्कार तर त्यांचाच आहे, म्हणून मी आमच्या आईंनाच विनंती करतो की मातोश्री साहेबांचा तुम्ही सत्कार या, इकडे या, इकडे या.
पर्यंत हे महाराज आहेत तोपर्यंत मी इथं येणार आणि त्यांच्यावाली जी काय आहे पाकिटाची व्यवस्था ही मी स्वतः करणार आहे, कुणाकडून सुद्धा घेणार नाही. ती कितीही असू, त्यांनी सांगितलं तेवढी टाकणार.